नमस्कार मंडळी, राम राम. तर आजच्या दिवसाची सुरुवात झाली आहे मस्तपैकी. तर मी छान अशी मस्त आंघोळ वगैरे करून घेतली, रेडी होऊन घेतली. आजचा दिवस हा वेगळा आहे माझ्यासाठी, कारण आज माझ्या घरी येणार आहे पाहुणे. पाहुणे म्हणता नाही येणार, माझी सासूबाई येणार आहे. पूर्ण 8 वर्षानंतर आमच्या घरी येणार आहे पहिल्यांदा. तर मी सकाळी उठली, आंघोळ वगैरे केली, घर पूर्ण स्वच्छ करून घेतलं, छान देवपूजा वगैरे मस्त करून घेतली, घर एकदम क्लीन करून घेतलं. आणि नंतर त्या आल्या, पण शूट घ्यायला भेटलं नाही मला, सॉरी. त्याच्यानंतर मग त्यांची आंघोळ वगैरे झाली, सर्व कामं आवरून झाले होते माझे. नंतर मी जेवणामध्ये भात बनवला. त्यांनी येताना तुरीच्या शेंगा आणल्या होत्या, तर त्याचे थोडेसे सोले काढून वांगे सोल्याची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या आणि नंतर मग मस्त आम्ही सर्वांनी मिळून जेवण वगैरे केलं. त्याच्यानंतर बघा भांड्याचा पसारा पडला होता. जेवण केल्यानंतर मग मी सगळे भांडे वगैरे सर्व घासून घेतले, एकदम घरात पूर्ण स्वच्छ क्लीन करून घेतलं, गॅस ओटा वगैरे धुवून घेतलं सर्व. आणि नंतर मग सगळं आवरून वगैरे पूर्ण गॅस ओटा वगैरे क्लीन करून भांडे वगैरे स्वच्छ करून घेतले, मग एकदम घर टकाटक करून घेतलं. तर त्याच्यानंतर मग आम्ही थोडासा माझे कपडे धुवायचे होते आणि नंतर मग मी कपडे धुवायला गेले आणि कपडे धुवून घेतले. कपडे बघा असे एवढे कपडे पडले होते. तर या कपड्याला पहिले ट्रान्सफर केलं एका बादलीमध्ये, बादलीतून ट्रान्सफर केलं, मग धुवून टाकले. आणि नंतर पहिला एक फेर झाला होता, हे आले होते गावावरून, तर बेडशीट वगैरे सर्व धुवून घेतल्या होत्या, त्या मशीनला लावल्या होत्या. आणि हे इकडे बघा खेळत होते तिघं आजीनं ते. तर यांना करमत नव्हतं, पहिला दिवस होता. नंतर मी हाताने कपडे धुवून घेतले आणि ड्रायला लावले. फक्त ड्राय केले, दुसरा फेर, पहिला चादरांचा फेर मी धुवून घेतलेला आणि दुसरा फक्त हातानं धुतला आणि मशीनला ड्राय केला. आणि पहिला चादरा वगैरे मी सगळ्या मशीनलाच लावल्या त्या आल्याबरोबर सकाळी, कारण सुकणार नाही म्हटलं आणि कपडे पण जास्त होईल, जागा नाही होणार वाळू टाकायला. तर म्हणून अशा पद्धतीने सगळे कामं करून घेतले. बघा ड्रायला करून घेतलं, ड्राय करून घेतले कपडे आणि कपडे पूर्ण इकडे केले. तोपर्यंत तिकडे त्यांचं खेळणं चालू होतं. तर व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप करू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि माझं डेली रुटीन बघायला आवडेल का तुम्हाला, तर मला नक्की कमेंट करून सांगा. अशा प्रकारे पूर्ण सगळं बाथरूम वगैरे क्लीन करून घेतलं. ऑलमोस्ट सगळे कामं डन झाले होते. मशीन पण झाली होती. 6 मिनटं घेतात ड्राय करायला. तोपर्यंत 6 मिनटात मी बाथरूम वगैरे स्वच्छ करून घेतला आणि मशीन ड्राय झाली होती, एंड झाला होता मशीनचा. आणि नंतर मी पॉवर ऑफ करून टाकला आणि मग कपडे मशीनमधून कपडे आपल्या याच्यामध्ये ट्रान्सफर करून घेतले बादलीमध्ये. आणि सगळे कपडे मग तिकडे सगळे कपडे मग मी घेतले आणि टाकून दिले बाहेर, कारण ड्राय केले का जास्त सुकवायला टाईम नाही लागत, कारण आमच्या मागं इथे काही जास्त अशी ऊन येत नाही, तर कपडे सुकत नाही. तर पूर्ण कपडे मी टाकून घेतले बघा. आणि नंतर मग आला तो क्षण आणि बघा माझ्या माहेरावरून किती सर्व बॅग भरून आली होती, पूर्ण मोठी बॅग भरून आली होती. तर बघाच तुम्ही, बोलतात ना आई बाबा किती पण गरीब असू द्या, पण त्यांच्या घरून कधीच आपली बॅग खाली येत नाही. हे बघा त्यांचं एक हे आहे. माझे आई बाबा खूप घरचे लखपती नाही आहे, पण मला सर्व देतात आणि विकत जे घेऊ शकतो ते नाही दिलं चालते, पण अशा वस्तू विकत नाही भेटत. तर माझ्यासाठी बघा त्यांनी इतकी डाळ पाठवली, शेवळ्या पाठवल्या, सरगुंडे पाठवले, कुरुड्या पाठवल्या. आणि ही डाळ बघा किती आहे, 10 किलो डाळ आहे. आणि माझ्या बहिणीनं मला हे अनारसे बनवता नाही येत, तर तिने माझ्यासाठी वेळेवर अनारसे बनवले आणि थोडासा बुंदी पण आणलेला. नंतर मग आराम वगैरे केला आणि सगळे म्हणजे एवढं आईने एवढं सगळं पाठवलं, खूप साऱ्या शेवळ्या पाठवल्या, खूप साऱ्या डाळ पाठवली. डाळ तर खूप पाठवली होती, 10 किलो, आणि खूप छान पाठवलं सगळं. तुरीच्या शेंगा पण खूप आणल्या होत्या, पण त्याचा व्हिडिओ घ्यायच्या पहिलेच त्याला साफ करून हे केल्या होत्या, <laughs> ते राहिलं दाखवायचं. नंतर मग 5 वाजले आणि आरव बोलतो मी चहा बनवते माझ्या आजीसाठी, तर त्याला मी चहा बनवायचं सांगत होतो. तर बघा तो चहा बनवत आहे आरव. आधी त्याने साखर नाही टाकलं, पावडर टाकला, चहा पावडर टाकलं, आता साखर पावडर टाकलं. नंतर मी आलं किसून दिलं आणि त्याला म्हटलं फक्त आता तू असं कर, त्याला नसतं जमलं किसायचं, तर त्याने मस्त आलं वगैरे किसून टाकून दिलं त्याच्यामध्ये. आणि नंतर मग मस्त आम्ही सर्वांनी मिळून चहा वगैरे घेतला. तर आजचा दिवस वेगळा होता जरा जरा, म्हणजे रुटीन म्हणजे सगळे कामं टाईम टू टाईम झाल्यासारखं वाटत होतं. बिलकुल आळस नाही, अलगर्जीपणा नाही, काहीच नाही. कारण सगळं हे झालं तर ते हे करत होता तो. चहा वगैरे बनवून घेतला मस्त, सर्वांनी चहा घेतला. नंतर मग संध्याकाळच्या जेवणाची टाईम झालेला, कारण मी विचार करत होते जेवणात काय बनवू, काय बनवू, काय बनवू. तर मग मी जेवणामध्ये हे घेतलं आणि चहामध्ये विलायची वगैरे टाकली. नंतर बघा स्वतःच कुटतो आणि स्वतःच टाकली सर्व चहा त्याने ऑलमोस्ट स्वतःच बनवला. मी एक साईडला दूध गरम करायला ठेवलं, एक साईडला चहा शिजत होता. अशा प्रकारे झाला चहा. नंतर आला संध्याकाळच्या जेवणाचा टाईम. तर संध्याकाळच्या जेवणामध्ये काय बनवू म्हटलं, तर मग यांनी आणले होते सोले होतेच, हे बघा सोले होते. नंतर मग मी त्याच्यात कोबी टाकली आणि एक बटाटा टाकला आणि इकडे आलू बटाटा वगैरे टाकला. नंतर मग कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, मिरची असं सर्व करून हे करून घेतलं. आलं लसणाचा पेस्ट वगैरे सगळे मसाले वगैरे करून घेतले सर्व. आणि मग त्याच्यानंतर मी बनवला याचा काय बोलते भात, सोला भात बोलतात आमच्याकडे, सोले कोबी भात असं बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात तर नक्की कमेंट करून सांगा. पूर्ण व्हिडिओ शूट करायला भेटला नाही मला भाताचा. जर याची रेसिपी पाहिजे असेल तर मला नक्की कॉमेंट्स करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तर बघा इकडे मी सर्व साहित्य घेतलं आहे.
तर मी पूर्ण व्हिडिओ कढीपत्ता वगैरे घेतला, आलं लसणाचा पेस्ट घेतला, सर्व घेतलं, पण फुल रेसिपी शूट करायला नाही भेटले कारण मध्येच लाईट गेली होती. तर जास्त नाही घेतला आहे शूट, थोडंसंच घेतलं आहे. पण पूर्ण जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. तर असा गेला माझा आजचा दिवस. तुमचा कसा गेला तर नक्की कॉमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुमचं सर्वांचं असंच प्रेम मला राहू द्या काय. आणि मी इथं भाताला फोडणी देत आहे. तर मी आधी तेल तापवलं, त्याच्यानंतर कढीपत्ता टाकला, सॉरी कढीपत्ता नाही, मोहरी टाकली, नंतर मिरची टाकली, नंतर कांदा टाकला, नंतर कढीपत्ता टाकला आणि नंतर मग हे सगळं परतून घेतलं. हे बघा, सगळं मस्त असं परतून घेतलं. पण फुल शूट घ्यायचं म्हणजे लास्ट काय होतं हेच दाखवायला नाही भेटलं, कारण लाईटच नव्हते आणि मोबाईल घेतला होता मुलांनी म्हणून.